या एकाच कपकेकमध्ये तुम्हाला मिळणार आहेत दोन वेगवेगळे फ्लेवर्स आणि दोन वेगवेगळे टेक्स्चर्स. एक आहे व्हॅनिला फ्लेवर आणि दुसरा आहे चॉकलेट फ्लेवर. यामध्ये बेसिक व्हॅनिला केकचा स्पॉन्जीनेस आहे, सॉफ्टनेस आहे आणि चॉकलेटचा रिचनेस आहे, फ्लेवरफुल आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त एकदम मार्केटसारखा परफेक्ट कपकेक हा झालेला आहे. त्यातलं आतलं टेक्स्चरही मी तुम्हाला दाखवते, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. कधीही तुम्ही बनवू शकता, बनवायला एकदम सोपा आहे. अगदी मुलांना आणि मोठ्यांनाही हा आवडेल असा आहे. सगळ्यात आधी लिक्विड जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. त्यासाठी अर्धा कप मी साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव कप आपल्याला तेल घालायचं आहे. तेल नसेल तर तुम्ही अनसॉल्टेड बटरही वापरू शकता. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस मी घालत आहे. लिंबाचा रस नसेल अर्धा चमचा व्हिनेगर घाला, उत्तम. त्यानंतर व्हॅनिला एसेन्स मी घातलेला आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत जोपर्यंत साखर पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, माझ्याकडे OTG oven आहे, तो मी 10 मिनटं 200 डिग्रीला प्रीहीट करायला ठेवला आहे. जर अवन नसेल तर तुम्ही रेग्युलर जे कढाईमध्ये आपण केक बनवतो तसा कढाई किंवा सॉसपॅन तापवत ठेवून द्या. आता ही साखर विरघळलेली आहे. आता जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते मी याच्यामध्ये घालत आहे. 1 कप मैदा घेतलेला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर आणि 1 चमचा बेकिंग सोडा. हे व्यवस्थित चाळून घालायचं आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये एअरेशन छान निर्माण होईल. हे बघा, अशा पद्धतीने छान ते मस्त चाळलं जातं. ते आपल्या लिक्विड जिन्नसांमध्ये पडलेलं आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा लक्षात ठेवायचं की ओव्हर मिक्स नाही करायचं. म्हणजे आपण ढोकळा किंवा डोशाचं बॅटर कसं खूप फेटतो, त्याला ओव्हर मिक्स करतो, केकचं बॅटर कधीच असं करायचं नाही. कारण सोडा आणि बेकिंग पावडर जे ॲक्टिव्ह झालेलं असतं ना ते इनॅक्टिव्ह व्हायची शक्यता असते. आणि हेच कारण आहे आपण ओव्हन किंवा जे आपण कढई आहे ती आपण ऑलरेडी गरम करून ठेवतो, तापवत ठेवतो. कारण तापलेल्या ह्याच्यामध्येच ॲक्टिव्ह झालेला सोडा असतो, तो ॲक्टिव्ह राहतो आणि आपला केक फुगतो. नाहीतर बऱ्याचदा काय होतं ना, आपण केक किंवा ढोकळा असे प्रकार बनवायला घेतो आणि ते बसके चपटे होतात, ते आतून शिजत नाहीत, स्पॉन्जी होत नाहीत. हेच कारण आहे. तर माझ्याकडे असे सिलिकॉन मोल्ड्स आहेत, मफिनचे मोल्ड्स, त्याच्यामध्ये मी हे बॅटर घालत आहे. तुमच्याकडे जर हे मोल्ड्स नसेल तर नॉर्मल स्टीलच्या वाट्या असतात त्या वापरल्या तरी चालेल. थोडंसं बॅटर मी वेगळं ठेवलं होतं, आपल्याला मार्बलची डिझाईन करायची आहे त्यासाठी. तर त्यामध्ये मी सिम्पली कोको पावडर घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे चॉकलेट फ्लेवरचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला वाटत असेल थोडंसं गोड अजून हवं आहे तर थोडीशी पिठी साखर तुम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच घालू शकता, पण मला अशी एवढी गरज वाटली नाही कारण आपल्याला फक्त फ्लेवर ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने चॉकलेट बॅटर माझं तयार झालेलं आहे. आणि या ज्या झिपलॉक बॅग्स असतात ना किंवा कोणतीही अशी पिशवी ज्याचा कोपरा एकदम शार्प आहे अशी पिशवी घ्यायची आहे आणि त्या पिशवीमध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. आणि नॉर्मल आपण मेहंदीचा कोन किंवा इतर कोणत्या क्रीमसाठी वगैरे कोन बनवतो ना तसा कोन करायचा आहे आणि याचं जे टोक आहे ते जितकं बारीक पॉसिबल आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे एकदम एजला, कारण हे बॅटर थोडंसं फ्लोई असतं त्यामुळे हात कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे.
अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायचं आहे, स्पायरल असं राऊंड तयार करून घ्यायचं आहे. सगळ्या मफिन्सवर आधी हे डिझाईन करायचं आहे आणि जसं मी म्हटलं तसं हे सगळं खूप पटापट करायचं आहे, कारण जोपर्यंत baking soda, baking powder active आहे तोपर्यंत आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. त्यामुळे हे सगळं एकदम क्विकली करायचं आहे. थोडंसं आधी प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्कीच जमेल. आणि अशा पद्धतीने स्पायरल डिझाईन झाल्यानंतर मी टूथपिक घेतलेला आहे आणि जसं मी दाखवत आहे तसं आपल्याला ह्याच्यामध्ये डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी चारही बाजूंनी मी वरतून असा स्ट्रोक घेतलेला आहे आणि नंतर आतून बाहेर असा स्ट्रोक घ्यायचा, जेणेकरून असं ते फ्लोरल डिझाईन मस्त तयार होतं आहे. हे बघा किती परफेक्ट मार्बल इफेक्ट याला आलेला आहे. आणि लगेचच मी हे ओव्हनमध्ये घालते आहे आणि 20 ते 25 मिनटं 200 डिग्रीवर याला मी बेक करून घेते आहे. मध्येच तुम्ही 15 मिनिटानंतर चेक करू शकता, जर तुम्हाला वाटलंय की हे बेक झालेलं आहे तर तुम्ही बंदही करू शकता. अशा प्रकारे टूथपिक ह्याच्यामध्ये घालून चेक करायचं, जर बॅटर ह्याला चिकटत नसेल, टूथपिक ड्राय बाहेर येत असेल तर हे पूर्णपणे बेक झालेलं आहे. हे बघा किती ब्युटिफुल डिझाईन आहे, अजिबात हे डिझाईन पसरलेलं नाही आहे, तसंच्या तसं राहिलेलं आहे आणि खूप सुंदर टेक्स्चर आणि फ्लेवर याला आलेला आहे. तुम्ही बघू शकता. थोडंसं चॉकलेटचं जे बॅटर उरलं होतं ना त्याचा मी चॉकलेट मफिनही तयार केलेला आहे, तोही तुम्हाला दिसतोच आहे. तर थोडंसं गार करून घ्यायचं कुलिंग ट्रेवर आणि गार झाल्यावर ते ऑटोमॅटिकली निघतं मोल्डमधनं, फार काही कष्ट घ्यायची गरज पडत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान स्पॉन्जी झालेले आहेत. याच्यावर अजिबातच दुसरं कोणतं क्रीम वगैरे घालायची गरज नाही, तुम्ही असेच एन्जॉय करू शकता. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते. Bye bye.